मालभर मला मालभर.
थांब, माझा गुगल पे नंबर टाक. कोणी जर मला मदत केली ना तर करा टी शर्ट बिशर्ट.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे वरवरातीचा. आपल्या मोर्या बीट्सला आज कॉल आहे वरवरातीचा. आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, हळदीचा आपण वाजवला होता. सो तिथेच वरवरात आहे आणि वरवरातसुद्धा गावातल्या गावात आहे. नवरी उचलून येणार आहे. नवरी आहे ती म्हणजे कराडची. सो गावातल्या गावात लग्न आहे, म्हणजे गावातल्या गावात वाजवायचं आहे आपल्याला. सो आता वाजलेत 1 आणि 3:30चं लग्न आहे. सो आता चालू आहे थेट ते म्हणजे मांडवात शिरवलीला. सो चला जाऊया आता तिकडे आणि कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आपल्या वरातीपर्यंत. चला.
अरे किती टाइम, किती टाइम निर्या. ते काका भडकलं माझ्यावर, काय बोलतो? ए सेकंडला चाललास ना? जेवशील काय? हा
अरे गाडीच बंद पडली.
का गेलास का नाही?
अरे गाडीच बंद पडली वागरणला.
कुठली SP युनिकॉर्न का?
ना युनिकॉर्न
अरे बोललो नुसती कामात काम आहे काय. चल जेवायला चल. प्रभात काय झाला मॅचचा? हा हरलं. चल संकेत, काय नाही, आता आपल्याला मॅच भरायला लागेल.
मॅच बघायला बोलू गेल्याशिवाय आम्ही जिंकत नाही.
बोकड कापा. चला. आणि आता जेवून आलो आणि आता आम्ही भाज्या करतोय.
भाज्या करून झाला, आता नवरा निघतोय आणि आता वाजवायची सुरुवात. घोडागाडी कधीपासून आले हो आपल्या आधी. चला. ए थांबे, ए थांब, ए थांबे, थांब.
हा
मालभर मला मालभर.
नाही ना इकडून
संख्या लग्न करता वय आला हो तुझा, आणि काय पोरांचं चालू करतोय.
ही पाब्याची गाडी.
अरे पाठी पुढे नको करू, पुढे पुढे डायरेक्ट आली पाहिजे.
हा पाब्याची गाडी आहे. तर आता प्रतीशनी चालवायला घेतली, हे प्रतीशनी चालवायला घेतली ना. आमचा देवा भाऊ हुशार सरळ नेता.
आणि ठोकतात आणि ठोकतात.
आता कोणी चालवली? बाब्याने. बाब्या बुड आहे.
हे आब्या आब्या
आब्या खुडबुडी खुडबुडी,
असंच देऊ शकतो.
आब्या खुडबुडी, आब्या खुडबुडी.
दे खुर्ची जरा तरी बसू दे अंपायर. आणि आता लग्न लागतोय, आम्ही बसलो इथं. हे गेली बघ सरळ, माझी एकदम सरळ गेली बघ.
बांगडे तात्या गावचा सुंदर बॉस गाव मैदानात
स्ट्रेट बाय स्ट्रेट हा एकदम. नको त्याची काय मेकॅनिक करू, राहू दे.
1200 बैल सर्व्हिसिंग करून घेत आहे.
नको नको राहू दे.
1200 बैल, 1200 2400 बैल. काय तिथं काय बघता?
परफेक्ट टायमिंग वर लग्न लागलाय.
सौर्याला फोन लावून विचार काय कसा करा.
काय आणलास? काय आणलास हे? फक्त बँजोवाल्यांनाच आणलीस एवढी? पॅकअप. तर दुपारी नाश्ता वगैरे करून डायरेक्ट थेट घरी गेलो आणि आता आलोय ते म्हणजे डायरेक्ट वरात काढायला. आता वाजले ते म्हणजे तुम्ही पाहू शकता 8:15 आणि आता आम्ही आलोय भाज्या करायला. अतुल सकाळी नव्हता, आता आलाय.
आता आलोय वरातीचाच टायमिंग.
अतुल मला सांग, एक समजत नाही, टी शर्ट काय लकी आहे तुझा? काय काय काय?
काय झाला?
अरे प्रत्येक वरातीला दिसतोय तो.
गरीब माणसा, गरीब माणसा आहे हो मी,
ए याला दे नाही, ए ग्रुप मध्ये दे पैसे आहेत ना ते याला दे, एक टी शर्ट दे,
माणसं गरीब असतात ना.
गरीब आहे हो.
एक टी.
तर कोणाला गरीब.
अरे बाबा कॉन्ट्रॅक्ट घेतोस, कॉन्ट्रॅक्ट तू आणि गरीब आहेस.
अरे थांब थांब, माझा गुगल पे नंबर टाक.
कॉन्ट्रॅक्टर आणि आता एसी टेक्निशियन झालाय तो.
कोणी जर मला मदत केली ना तर करा. T shirt बिशर्ट, T shirt pant बिंटला
अरे contractor आहेस तू. स्कॅनर दे ना तुझा.
स्कॅनर दे तुझं.
स्कॅनर पण पाठवीन, पण सध्या नको.
हा
आंधळांना मदत करा.
पण पाठवत असेल तर करा.
तो काय बोलतोय आणलं.
हा चालेल, मी आणला आहे, मेंगडा आहे बा, तंगडा आहे, मदत करा.
कसा कसा दाखव, कसा दाखव.
अरे अँडी माली, अँडी माली आलाय.
बऱ्याच कालावधीनंतर मैदानात
अँडी बऱ्याच काळानंतर अँडी मालीचं आगमन इकडे.
हा आणला आहे, हा आणलाच आहे, याला मदत करा.
ये, ये. तर आता आम्ही भाज्या करून घेतोय. दुपारी मस्त समोसे खाऊन घरी गेलो आणि आता आलोय डायरेक्ट जेवून मी घरून. सो आता भाज्या करतोय, चला चला. आणि आता आम्ही भाज्या करायला घेतोय.
यांचा एक पाठव, यांचा एक पाठव.
काय काय बोलला?
काय नाही, मला सांगते फोटो पाठवायला, मला पाठव.
चला आता आम्ही घेतोय भाज्या करायला, भाज्या करून घेतोय एक. चला तर आता थोड्याच वेळात वरात निघणार आहे. तिकडे गाणी चालू आहेत म्हणून मी इकडे आलो बाहेर. सो आता वाजले ते म्हणजे 9:15 झालेले आहेत आणि आता लगेच वरात निघेल 9:30 पर्यंत. सो चला जाऊया. आज ड्रायव्हर चेंज, अनिकेत माळी ड्रायव्हर आज.
आज मी.
चला वरात निघली, घे चल पुढे घे गाडी.
आणि पॅकअप झालाय. काय बोला संकेत?
हा तर यांनी शिवी दिली.
शिवी तूच देतस. आणि आता पॅकअप झालाय. हा बघा कसं झालाय.
ए भांड्या,
ते
ए किती दिवस बाकी आहेत संकेत?
हातगाडीवर नावाचं सगळं सामान.
किती दिवस बाकी आहेत?
47, अजून 47.
57 57.
47.
ए बाबा वाढू नको, आधीच पोटान गोला येते त्याचे, वाढू नको.
47 47.
47.
एकदा झाला की मोकला ना.
आणि आता पॅकअप करतोय.
हे ज्यांना जावं त्यांनी जा, आम्ही चाललो.
चला आमचा पॅकअप झालाय.
आम्ही घेतो गाडी.
चल
ए तुझा कीबोर्ड काढ भर, चल लगेच.
हा भरते भरते.
मी गाडी घेऊन जातो लगेच.
आणि थेट घरी आमची गाडी.
थांब, ही थांब, आपण थांब, थंड आणि नाश्ता आहे.
थांबा नाही, चला. ए नाश्ता आहे, थांब, वेफर आहेत वेफर.
ये खावाला तूच थांब, मी चाललो.
चला. आणि चला आता पॅकअप झाला आता आमचा आणि आम्ही चाललोय घरी. तर तुम्हाला हा लॉग वर वरातीचा कसा वाटला, गावातल्या गावात वर वरात आणि लवकर गेले वरात.
गीता होगी मंडळ पाव.
आता वाजले ते म्हणजे 11:45. सो आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, कुठला असेल माहीत नाही. सो टाटा बाय बाय.
आता कधी ऑर्डर
आता ऑर्डर मला वाटतं डायरेक्ट जानेवारीत, डिसेंबर संपलेला आहे.
जा, घेतस काय गाडी वर घे जराशी.
आणि हे इथून कुठून आहे, तिकडं आहे रोड.
हं?
तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
तर मी असा जाणार गावात. आता मी बघा असा जाईन गावात.
आणि हा चालेल हा बघा बसून डायरेक्ट जाऊ दे, तशीच ऑटोमॅटिक आहे हो.
ते माहिती काय?
तर चला टाटा.